प्रश्न आहे गट क पूर्व परीक्षा दोन हजार एकवीस चा प्रश्न बघूयात आपण. एका परीक्षेमध्ये पस्तीस टक्के विद्यार्थी पास झाले व चारशे पंचावन्न विद्यार्थी नापास झाले, तर त्या परीक्षेला एकूण किती विद्यार्थी बसले होते? विद्यार्थी मित्रांनो, एकूण म्हटल्यानंतर शंभर टक्के आले, बरोबर का नाही? त्यातले किती टक्के, तर पस्तीस टक्के विद्यार्थी काय आहेत रे, पास झाले. तर टक्केवारीमध्ये पस्तीस दिले आणि इथं विद्यार्थी आहेत चारशे पंचावन्न, म्हणजे पस्तीस, शंभर पैकी पस्तीस टक्के पास असतील तर पासष्ट टक्के काय असतील रे, नापास असतील, बरोबर ना? मग पासष्ट टक्के विद्यार्थी हे टक्केवारीत पासष्ट टक्के आणि विद्यार्थ्यामध्ये काय रे चारशे पंचावन्न विद्यार्थी, म्हणजे पासष्ट टक्के विद्यार्थी म्हणजे चारशे पंचावन्न विद्यार्थी, आणि म्हणून सगळे विद्यार्थी एकूण विद्यार्थी म्हणजे शंभर टक्के बरोबर किती, अशा पद्धतीने. तर इथे येणार आहे शंभर गुणिले शंभर गुणिले चारशे पंचावन्न आणि छेदस्थानी काय रे पासष्ट आहे. पाचच्या कसोटीने भाग घातला तर इथं तेरा येतं, इथं येणार आहे वीस, बरोबर ना? तेरा एक तेरा, तेर त्रिक एकोणचाळीस, खाली किती राहिले सहा, तेरा पाची पासष्ट, पस्तीस दुनी सत्तर आणि वरतीचे शून्य, उत्तर आलं सातशे, म्हणजे आपला पर्याय नंबर आहे दोन.